श्री विश्ववती आयुर्वेदिक चिकित्सालय आणि रिसर्च सेंटर कोल्हापूर निर्मित रसमाधववटी रोगप्रतिकारक शक्तीवर्धक परिपूर्ण आयुर्वेदिक औषध, शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त आणि आजारांना रोखणारे प्रभावी औषध. औषध मिळण्याचे ठिकाण विश्वगंध आयुर्वेद हॉस्पिटल संगमनेर. संपर्क पंच्याण्णव एकशे सतरा एकोणचाळीस आठशे एकोणसाठ आणि नव्याण्णव सहाशे आठ एक्केचाळीस नऊशे अडुसष्ट. परतीच्या पावसानं श्रीगोंदा तालुक्यामध्ये अनेक भागात मोठं नुकसान झालं. तर यावेळी नुकसानग्रस्त पिकांची माजी आमदार राहुल जगताप यांनी पाहणी करत नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून या पिकांची नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. तर जगताप यांनी आढळगाव, तांदळे दुमाला यासह परिसरामध्ये नुकसान झालेल्या कांदा, ऊस, कपाशी या पिकांची पाहणी केली. याप्रसंगी तालुका कृषी अधिकारी पद्मनाभ म्हस्के, गटविकास अधिकारी प्रशांत काळे, उपअभियंता डी डी कांगुणे, तांबोळी, प्रताप देवकाते, महेंद्र काळे, कालिदास जगताप, नितीन डुबल, शरद गव्हाणे, दादासाहेब गव्हाणे, बाबा गव्हाणे, तात्या डोके, शिवप्रसाद उबाळे, माऊली उबाळे, दत्तात्रय चव्हाण यांची उपस्थिती होती.
दिनांक तेरा व चौदा ऑक्टोबर रोजी मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडल्यामुळे श्रीगोंदा तालुक्यातील पेटगाव, श्रीगोंदा, काष्टी या महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणावरती पिकांचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये कपाशी पिकाची सरकीच भिजलेली आहे आणि त्यामध्ये आतमधल्या सरकीला कोंब फुटल्यामुळे कपाशीचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर कांदा पिकाचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि आज आम्ही या ठिकाणी पाहिलं की ऊसाचं देखील पडल्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तहसीलदार साहेबांनी सर्व पंचनामे करण्याचे आदेश दिलेलेच आहेत. या अनुषंगाने प्रशासन तातडीनं पुढील चार ते पाच दिवसामध्ये सर्व पंचनाम्याचं काम पूर्ण करणार आहे.
दोन दिवस झालेल्या वादळामुळे ऊस पीक भुईसपाट झालंय आणि यामुळे या पिकाच्या उत्पादनात घट होणार आहे.
त्यांचंच असणार आहे सांगड.
ज्या ऊसाचं नुकसान झालंय अशा सर्व क्षेत्रांचे पंचनामे करताना त्याची एक यादी कुकडी कारखान्याला द्यावी, जेणेकरून हे ऊस प्राधान्यानं गाळपासाठी नेता येतील. तर ऊस पिकासोबतच कपाशी, कांदा या पिकांचं मोठं नुकसान झालंय. या पिकांचा लागवड खर्च मोठा आहे. सतत सुरू असणाऱ्या पावसामुळे कांदा पूर्णतः वाया गेलाय. तर या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांकडे पंचनामे करण्याची विनंती करण्यात आली आहे. ते पंचनामे प्राप्त झाल्यावर आपण राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे नुकसान भरपाई मिळण्यासाठी प्रयत्न करणार आहे, असं यावेळी माजी आमदार राहुल जगताप यांनी म्हटलंय.
तालुक्यात विविध ठिकाणी अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याची पिकाची पाहणी करत असताना या ठिकाणी लक्षात आलं की मोठ्या प्रमाणात आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं या ठिकाणी नुकसान झालं. खरं तर सरकारने या ठिकाणी आदेश दिलेत पंचनामेचे. पंचनामे लवकर होतील. खरं तर जेवढी मदत सरकार देणार आहे ती निश्चित स्वरूपात कोणत्याही शेतकऱ्याला किती जरी मदत केली ती कमीच पडणार आहे. कारण वर्षभर त्यांनी कष्ट केल्याच्या नंतर हे आमचं ऊसाचं पीक असेल, इतर पिकं कांद्याची फळबाग असेल, या कष्टाने त्यांनी फुलवण्याचा प्रयत्न केला, पण अतिवृष्टीमुळं हे मोठं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालं आहे. याही परिस्थितीत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळण्यासाठी आमचे सर्व प्रयत्न या ठिकाणी राहणार आहेत. त्याचबरोबर थोडंसं स्कायमेटच्या बाबतीत सुद्धा बऱ्याच जणांची एक उदासीनता या ठिकाणी लक्षात येते. त्या स्कायमेटमुळे सुद्धा शेतकऱ्यांचं विम्याच्या बाबतीत मोठं नुकसान होत आहे. म्हणून या स्कायमेटचा सुद्धा बंदोबस्त आम्ही सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन करणार आहोत.
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.